विकास विद्यालय गिरड येथे सिकलसेल तपासणी शिबिर संपन्न. Wardha (समुद्रपूर) आज दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी राष्ट्रीय सिकलसेल आजार निर्मूलन अभियाना अंतर्गत विकास विद्यालय गिरड येथे सिकलसेल Solubility test तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण 189 विद्यार्थीची तपासणीचा अहवाल होकारात्मक नकारात्मक आला. ज्या विद्यार्थ्यांचा अहवाल होकारात्मक आला त्यांचे ब्लड सॅम्पल घेऊन पुढील तपासणी Hb% electrophoresis करिता पाठवण्यात आले. या तपासणीद्वारे सिकलसेल वाहकग्रस्त यांचे निदान ठरते. सिकलसेलचे सध्या प्रमाण झपाट्याने वाढ होत आहे आणि सिकलसेल पेशंट निदर्शनात येत असून यावर वेळीच उपाय योजना करणे गरजेचे ठरत आहे. या शिबिरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र गिरडचे निलेश भगत, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी हनुमान कांबळे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अंकिता शिंदे, काौन्सीलर प्रज्ञा चहांदे, फ्लेबोटोमिस्ट जोत्स्ना रासोकर, आशाताई वर्कर अश्विनी वाघमारे, आशाताई वर्कर यांनी काम बघितले. तसेच विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक एस. व्ही. तडस, ज्येष्ठ शिक्षक खामणकर सर, कांबळे सर, पूजा अग्निहोत्री मॅडम, स्काउट गाईडचे शिक्षक योगेश बाकडे, ठाकरे सर, शिपाई बंडूजी पाल, भैयाजी सातपुते उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी राजू कांबळे सर, समुद्रपूर, वर्धा.